मित्रांनो नमस्ते, आणि मी आहे तुमची सपना पाटील. आज मी तुम्हाला आणलं आहे अजमेरा फॅशनमध्ये आणि अजमेरा फॅशनमध्ये तुम्हाला कुठल्या कुठल्या व्हेरायटी भेटणार आहे मी सांगणार आहे तुम्हाला. साडीपासून, मेन्सवेअरपासून तर किड्सवेअरपासून तर कुर्तीज, प्लाझो, जे पण काय अंडरगार्मेंट, जे पण काय कलेक्शन आहे ते तुम्हाला एका छत खालीच भेटणार आहे, फक्त आणि फक्त अजमेरा फॅशनमध्ये. आणि मी आज तुम्हाला दाखवणार आहे ते फक्त आहे म्हणजे कुर्तीचं कलेक्शन. कुर्तीचं कलेक्शन म्हणजे सिंगल कुर्तीमध्ये पण मी तुम्हाला दाखवणार आहे आणि परत जे सेट असतात, जे सिक्रेट पॅन्ट वगैरे असतात, प्लाझो सेट वगैरे असतात, ते पण कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे. तर स्टार्टिंगपासून तुम्ही आता व्हिडिओ बघायला स्टार्ट केला आहे तर एंडपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ नक्कीच बघा आणि त्याच्यामध्ये मी कोणते कलेक्शन तुम्हाला दाखवणार आहे ते पण नक्कीच बघा. तुम्हाला कुठली रिक्वायरमेंट आहे तुम्ही कमेंट्समध्ये नक्कीच सांगा, कुठला व्हिडिओ बनवायचा आहे तेही तुम्ही नक्कीच सांगा. आणि मी तुम्हाला आता दाखवणार आहे ते आहे kurti पॅटर्नमध्ये आणि ती आहे तुम्हाला सिंगल kurti. तुम्ही बघत असणार अगदी सुंदर हिचा पॅटर्न दिला गेलेला आहे. सिक्वेन्सचं हिच्यामध्ये पूर्ण काम केलं गेलेलं आहे आणि मोती वर्कचं काम केलं गेलेलं आहे. आणि तुम्ही बघत असणार मित्रांनो, इथे सायझेस दिले गेलेले आहे. तुम्हाला सगळ्या प्रकारच्या इथे सायझेस भेटून जातात. आणि कॅटलॉगांची गोष्ट करू तर कॅटलॉग अशा टाईपचे तुम्हाला भेटून जातात. प्रत्येक सेटमध्ये तुम्हाला कॅटलॉग आयटम भेटणार आहे. अगदी सुंदर असा हिचा लुक बघत आहे तुम्ही. आणि हे पॅटर्न आहेत सिक्रेट पॅन्टमध्ये वेगवेगळे, म्हणजे 6 पीसचा सेट असणार तर तुम्हाला 6 कलर, 6 डिझाईन, पॅटर्न सगळे वेगवेगळे भेटणार आहे. त्याच्यातलाच मी हा एक सॅम्पल तुम्हाला दाखवत आहे सिक्रेट पॅन्टमध्ये. तर ती अगदी सुंदर असा तिचा कलर आहे आणि तिच्याबरोबरची ही kurti आहे. कलर मॅचिंग अगदी सुंदर आहे मित्रांनो. तर हा त्याचा मरून कलरमध्ये तुम्हाला दाखवत आहे. पूर्ण मोती वर्कचं सुंदर असं पॅटर्न दिलं गेलेलं आहे आणि रिबिन्स वगैरे दिले गेले आहे फिटिंग वगैरे करण्यासाठी. अशा टाईपचं तुम्ही फिटिंग त्याला करू शकतात. आणि स्लीव पॅटर्न अगदी सुंदर आहे, इथे सुद्धा तुम्ही फिटिंग करू शकतात. अशा प्रकारचे जे कलेक्शन तुम्हाला बघायचे असतील तर स्क्रीनवरती नंबर दिला गेलेला आहे आणि त्याच्यावरती तुम्ही Call करू शकतात, मेसेज करू शकतात. आणि जे पण काही अजून PDF तुम्हाला मागवायचे आहेत तर ते PDF तुम्ही मागवू शकतात. हा त्याचा अगदी सुंदर असा दुपट्टा तुम्ही बघत आहेत. ब्रासो कॉन्सेप्टमध्ये हा दुपट्टा आहे. कॉम्बिनेशनची गोष्ट करू तर कॉम्बिनेशन अगदी सुंदर तुम्हाला भेटणार आहे. आणि ही दाखवणार आहे मी सिंगल kurti. सिंगल कुर्तीमध्ये ही तुम्हाला कॉटन फॅब्रिकमध्ये भेटत आहे. अगदी सुंदर हिचा पूर्ण उलनचं काम केलं गेलेलं आहे आणि मिररचं काम केलं गेलेलं आहे. हे तुम्ही जीन्स वगैरे असते काही त्याच्यावरती सुद्धा वेअर करू शकता, कारण याच्यामध्ये इथे कट दिला गेलेला आहे. तर हे जीन्सवरती, लॅगिन्सवरती, कशावरतीही सुद्धा वेअर करू शकतात. आणि हा तुम्हाला दाखवणार आहे मी प्लाझो सेट कन्सेप्टमध्ये. प्लाझो सेट कन्सेप्टमध्ये पण तुम्हाला असं कॉम्बिनेशनमध्ये दिलं जातं, तुम्ही बघत असणार. हाच पीस मी तुम्हाला ओपन करून दाखवणार आहे. अगदी सुंदर असा याचा पॅटर्न दिला गेलेला आहे मोती वर्कमध्ये. वाव, अगदी सुंदर याचा पॅटर्न आहे.
मला पण खूपच हा आवडला आहे. रिऑन फॅब्रिकमध्ये हा तुम्हाला पॅटर्न भेटत आहे. कपड्याची गोष्ट करू तुम्हाला रिऑन, कॉटन, होजरी मटेरियलमध्ये इथे भेटून जातं. आणि जी स्लीवची गोष्ट करू अगदी सुंदर हिची फ्रिल कन्सेप्टमध्ये स्लीव दिली गेलेली आहे आणि कॉटनमध्ये ही तुमचा प्लाझो भेटणार आहे. वाव, अगदी सुंदर हिचा लुक आहे. तुम्ही बघत असणार मित्रांनो किती सुंदर हिचा लुक तुम्हाला दिसत आहे. अशा प्रकारचे जे कलेक्शन आहेत ते आठवडे नाठवडे येत असतात आणि कलेक्शनमध्ये काही नाही तर काही नवीन व्हेरायटी तुम्हाला बघायला भेटत असते. तर अजूनही अशा प्रकारचे तुम्हाला व्हेरायटी बघायचे असणार तर तुम्ही नक्कीच व्हिडिओ पूर्णपर्यंत बघा आणि शेअर करा तुमच्या मित्रांना, बेल आयकन करा, तर जो पण नवीन मी व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे तो तुमच्यापर्यंत नक्कीच नक्कीच पोहोचणार. हे पण तुम्ही बघत असणार. कॉम्बिनेशनची गोष्ट करू अगदी सुंदर हिचा कॉम्बिनेशन तुम्ही बघत आहे मित्रांनो आणि त्याच्यावरती सुद्धा पॅटर्न दिलं गेलेलं आहे. आणि अशा प्रकारचे वेगवेगळे कलेक्शन आमच्याकडे येत असतात. आणि हे तुम्हाला भेटत आहे अम्ब्रेला पॅटर्नमध्ये. अम्ब्रेला पॅटर्नमध्ये अगदी सुंदर याची डिझाईन दिली गेलेली आहे आणि हे तुम्हाला हाफ स्लीव पॅटर्नमध्ये भेटत आहे. जर का तुम्हाला याच्यामध्ये स्लीव पण लावायचे असणार तर याच्यामध्ये स्लीव दिलेली गेली असते आतमध्ये. याच्यामध्ये पण 6 पीसचा सेट येतो, 6 डिझाईन तुम्हाला वेगवेगळे भेटून जातात, 6 कलर तुम्हाला वेगवेगळे भेटतात. अशा प्रकारचे खूप सारे कलेक्शन तुम्हाला बघायला भेटून जाणार. पण मी तुम्हाला आता फक्त जे नवीन व्हेरायटी आले आहे ते सॅम्पल दाखवते आहे. अशा प्रकारचे खूप सारे व्हिडिओ तुम्हाला कलेक्शन तुम्हाला बघायला भेटून जाणार. हे तुम्ही बघत असणार अगदी मोती वर्कमध्ये हा पॅटर्न दिला गेलेला आहे. आणि कलरची गोष्ट करू ग्रे कलरमध्ये हा तुम्हाला भेटत आहे. आणि सायझेस मी तुम्हाला सांगितलीच होती मित्रांनो की सायझेस तुम्हाला वेगवेगळे भेटून जाणार. हे बघा अशा प्रकारचे जर पॅटर्न तुम्हाला हवे असतील अशा प्रकारचे सुद्धा तुम्हाला पॅटर्न भेटून जातील. अगदी सुंदर असे याच्यामध्ये कलर दिले गेलेले आहे. एकही कलर असा नाही आहे की तो तुमच्या शॉपमध्ये राहणार आहे. तो कन्सेप्ट मी तुम्हाला दाखवत आहे. हे कन्सेप्ट आहे रिऑन फॅब्रिकमध्ये आणि रिऑन फॅब्रिकमध्ये तुम्हाला खूप सारे कलेक्शन चालतात आणि जास्त करून रिऑन कॉटनच आपल्याकडे चालत असतं. तर याच्यामध्ये पूर्ण हँडवर्क केलं गेलेलं आहे आणि छोटी अशी याच्यामध्ये फॉईल प्रिंटचं काम केलं गेलेलं आहे. आणि हा वाव अगदी सुंदर मित्रांनो बघत असणार अगदी सुंदर असा पॅटर्न बनलेला आहे. पूर्ण लॉंग वन पीस टाईप हा तुम्ही वेअर करू शकतात. आणि pink colour, green colour, blue colour, red colour आणि मरून कलर. अरे वा, हे तर माझं मॅचिंग मॅचिंग झालं. अगदी सुंदर असा कलेक्शन आहे. आणि तुम्ही बघत असणार वन पीस जो असतो तशा टाईप तुम्ही वेअर करू शकतात. तुम्हाला मी हा पीस पूर्ण दाखवणार आहे. अगदी सुंदर रिऑन फॅब्रिकमध्ये आहे हा आणि त्याच्यावरती जे चायनीज कॉलर असते चायनीज कॉलर पॅटर्न दिला गेलेला आहे आणि त्याच्यामध्ये पूर्ण हँडवर्कचं काम केलं गेलेलं आहे. याच्यामध्ये 6 पीस, 10 पीस, 8 पीस, 4 पीसचा सेट तुम्हाला भेटून जातो. अशा प्रकारचे जे कलेक्शन बघायचे असतील तर स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे, त्याच्यावरती मेसेज करा, Call करा. आमचे ऑनलाईन जे सेल्स एक्झिक्युटिव्ह असतात ते तुम्हाला नक्कीच हेल्प करणार. काही तुमच्या मनामध्ये प्रश्न असणार तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्कीच विचारा, आम्ही प्रत्येक प्रश्नाचं तुम्हाला उत्तर देणार आहे. आणि आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. आतासाठी बाय.